महाड तालुक्यातील बिरवाडी शहरामध्ये नवीन पूल बांधणीचे काम सुरू आहे. जवळपास 2 महिने उलटून गेले तरी या पुलाचे काम अद्यापही अर्धवट स्थितीमध्ये आहे. पुलाचे काम करणाऱ्या ठेकेदाराने ये जा करण्यासाठी पर्यायी मार्ग न सोडल्यामुळे बिरवाडी मच्छी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते व याचाच नाहक त्रास येथील स्थानिक व्यापाऱ्यांना करावा लागत आहे. पुलाचे काम अर्धवट स्थितीत असल्यामुळे शाळकरी मुलांना चक्क पुलाच्या एक साईडच्या कठड्यावरून प्रवास करावा लागला आहे. आपण दृश्यामध्ये पाहू शकता की कठड्यावरून विद्यार्थी थेट नाल्यामध्ये पडून मोठी दुर्घटना देखील होऊ शकते. पर्यायी मार्ग नसल्यामुळे या विद्यार्थ्यांना याच पुलावरून ये जा करावी लागते. विद्यार्थ्यांचा हा जीवघेणा प्रवास त्यांच्या जीवावर देखील बेतू शकतो. तारेवरची कसरत म्हणावी अशा पद्धतीने हे विद्यार्थी या कठड्यावरून ये जा करत आहेत. जर एखादी मोठी घटना घडली तर याला जबाबदार ठेकेदार की शाळा प्रशासन असा मोठा प्रश्न बिरवाडीकरांसाठी उपस्थित होत आहे.
पाहत रहा, सामील व्हा, जोडले जा स्वराष्ट्र माझामध्ये.